कधीच जेवत नाहीत, श्वास घेत नाहीत आणि पिल्लांना जन्मही देत नाहीत. त्या सर्व निर्जीव वस्तू असतात. आणि ज्या वस्तू स्वतःहून हलतात, जेवतात, श्वास घेतात आणि पिल्लांनाही जन्म देतात, त्या सर्व वस्तू सजीव असतात. पुढे सजीवांचेही दोन गट पडतात, प्राणी आणि वनस्पती. वनस्पती सजीव का असतात? कारण वनस्पतींना सुद्धा प्राण्यांसारखीच पिल्लं होतात. कसं ते बघा हं. बियांपासून वनस्पतींची रोपं तयार होतात. ही रोपं म्हणजे वनस्पतींची पिल्लच असतात. रोपांनाही अन्नाची गरज असते. पुढे रोपांचीही वाढ होऊन ती लहानाची मोठी होतात. यावरून वनस्पती सजीव आहेत हे समजतं. प्राणी आणि वनस्पतींमध्ये एक फरक आहे. मुळांच्या आधारे वनस्पती एकाच ठिकाणी जखडलेल्या असतात. त्या प्राण्यांप्रमाणे इकडे तिकडे जाऊ शकत नाहीत. चला खेळूयात. खालील वस्तू योग्य त्या रकान्यात ठेवा. सजीव, निर्जीव, प्राणी, वनस्पती.